तुम्ही पाहत आहात गाव ते राज्य मराठी न्यूज चॅनल. नांदगाव तालुक्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. एका अल्पवयीन बालिकेवर बलात्कार. नांदगाव पोलीस ठाण्यातील तक्रारीनुसार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी एका अज्ञात व्यक्तीने अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याची तक्रार पीडितेच्या वडिलांनी दाखल केली होती. रात्रीच्या सुमारास मुलगी घरातून बेपत्ता झाल्याचे लक्षात येताच त्यांनी तात्काळ नांदगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली. आरोपी निश्चित नसल्याने नांदगाव पोलिसांसाठी मोठे आव्हान होते. मात्र नांदगाव पोलीस ठाण्यातील कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे यांनी तक्रारींचे गांभीर्य लक्षात घेऊन विशेष शोध पथक तयार करून कसून तपास केला. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नराधम आरोपी नाना बापू माळी व पीडित बालिका हे वडगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे असल्याची खात्री झाली. त्यानुसार महिला पोलीस हवालदार मनीषा घुगे यांनी कोपरगाव पोलीस ठाण्याच्या मदतीने आरोपीसह पीडितेला ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 395/2025 अंतर्गत भारतीय न्यायसंहिता कलम 137(2), 140(3), 64(2)(f), 69 तसेच बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम पोस्कोस कलम 4 व 6 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस न्यायालयात हजर केले असता त्यास न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे हे करीत आहेत. कॅमेरामन विजय भावसार, नांदगाव. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.